मिरजेतील ढेरे गल्ली कोयत्याने आणि तलवारीने हल्ला करणाऱ्या कोयत्या गँगमधील मधील सहा जणांच्या वर गुन्हा दाखल चार जण अटकेत तर घटना सीसीटीव्ही कैद मिरज शहरातील ब्राह्मणपुरी येथील ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली या परिसरात कोयता आणि तलवारी नाचवत कोयता गँगने दहशत निर्माण केली एका चार चा सहित पंचवीस दुचाकी गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवण्यात आली तर येथील घरावर कोयत्याने वार केले आणि दगडफेक करून दरवाज्याची तोडफोड करण्यात आली या हल्ल्याप्रकरणी सहा जणांच्या वर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे यापैकी सौरभ पोतार कुणाल वाली अंश वाली आणि अनुप काळे यांना अटक करण्यात आली आहे हा हल्ला पूर्वीच्या वादाचा रागमणा धरून सहा हल्लेखोरांनी हातात तलवारी आणि कोयता घेऊन येऊन या ढेरे यांच्या घरासमोर दहशत निर्माण केली मोटरसायकलवर हल्ला करून गाडीचं नुकसान केले घराच्या गॅलरीच्या दिशेने दगड आणि विटा फेकल्या दरवाज्यावर लाता मारून घराचा दरवाजा तोडून जबरदस्तीने घरात घुसून दहशत निर्माण केली या परिसरातील घरांच्यावर दगडफेक केली आणि गाड्यांची तोडफोड केली हा सर्व हल्ला आणि तोडफोड करत असताना सर्व घटना हा सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे तर भरवस्तीत कोयता गँगने घातलेल्या या धुमाकुळामुळे सर्व नागरिक भयभीत झाले या हल्ला प्रकरणी हल्लेखोरांच्या वर आर्म ऍक्ट जोगेना हल्ला विनयभंग घराची नासधूस करणे एकत्रित येऊन दहशत माजवणे यांसारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत या हल्ला प्रकरणी सहा जणांच्या मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय तर चार जणांना अटक केली आहे मिरज शहर पोलीस येथे दिनांक नऊ सहा चोवीस रोजी आय पी सी कलम तीनशे सात तीनशे चोपन्न चारशे बावन्न तीनशे छत्तीस तीनशे सत्तावीस एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास पाचशे सहा चारशे सत्तावीस तसेच आम साठ चार पंचवीस अन्वय गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी नामे प्रतिभा सुरेश ढेरे यांच्या तक्रारीवरून आरोपीनामे सौरभ पोद्दार पिठा भोरे कुणालवाली वंशवाली धीरेंद्र पालेकोर वर अनुप काळे यांच्यावर गुन्हा दाखल केले असून यातील पाच आरोपींना ताब्यात घेतलेले व यांना अटक करून पुढील योग्य ती कारवाई करीत आहोत धन्यवाद घटना हा जुन्या भांडणाच्या रागावर न आहे सदरच्या घटनेमध्ये दहा ते बा, बारा गाड्यांचे नुकसान केलेले